माणुसकीचा अंत होतो इथे हर एक दिवशी आता. कशा सांगाव्यात मी रोजच्याच त्या शेतकऱ्यांच्या व्यथा. त्या शेतकऱ्याच्या कष्टावरती जगतो हा भारत सगळा. मग त्याच्या उपाशी पोटाचा कसा येईना कुन्हा कळवळा. कधी उन्हाने पिकं जळाली, कधी शेतात अतिवृष्टी झाली. भल्या मोठ्या या नुकसानीने शेतकऱ्यांची घरे कर्जात बुडाली. शेतकरी आज या देशाचा रोज आत्महत्या करतो आहे. शासनाच्या खोट्या आश्वासनांपायी दिनरात उपाशी मरतो आहे. चला देऊ शेतकऱ्याला साथ, लढू लढाई त्याच्या हक्कासाठी. जो भरवितो अन्नाचा घास पोटभर आपणा सर्वांना माणुसकी पोटी.